नमस्कार, मी गोपाल वसंतराव गेबल, राहणार पळसोबळे, तालुका जिल्हा अकोला. हा 24 एकराचा प्लॉट लावलेला आहे विजेताचा मी आणि याची शेंडी कुरडी केलेली आहे. शेंडी कुरडी केल्यानंतर 15, 10, 15, 20 बोंड असे वरच पक्के झालेले आहे कपाशीला. आणखीन बोंडसुद्धा मोठं झालेलं आहे कपाशीचं. शेंडी खुडणी केल्याच्यानं चांगलाच फरक पडलेला आहे. पाहू शकता तुम्ही, पूर्ण पाहून घ्या कसे सिरीज लागलेले आहे. बोंड साईज चांगली मोठी झालेली आहे. पाहून घ्या, असे बोंड लागलेले आहे. पूर्ण माल.
पूर्ण 24 एकरमध्ये शेंडे खुडले.
हा, पूर्णमध्ये सल्ला दिला होता मला शेंडे खुडण्याचा. ते पूर्ण शेंडे खुडलेले आहेत कपाशीचे आहे. 24 एकरमधील. पाहू शकता तुम्ही, पूर्ण माल कव्हर केलेला आहे शेंडे खुडल्याने.
वेचणी सुरू झाली का गोपाल दादा?
वेचणी आता चालू झालेली आहे.
बघा, कापूस पण एकदम बलकेदार आणि चांगल्या क्वालिटीचा फुटला विजेताचा आहे ना?
हो.
वजन करून पाहिलं गोपाल दादा आपण, किती वजन आलं?
हिचं 5, 5.5, 6 ग्रॅम असं वजन आलेलं आहे.
है ना?
हम्म.
एकदम लवकर येणारा हा विजेता कापूस वाण. काय म्हणते, लेबर वेचताना खुश आहे?
खुश आहेत ना.
हं?
खुश आहेत लेबर. चांगला वेचणी सोपा आहे म्हणतात. हातातनी जरा लवकर येते.
बघा, हे पाच पाच पाकळीचे बोंड आणि एकदम खूप बिलकुल गुलाबी बोंडाळीचा उपद्रव नाही आहे, है ना?
नाही.
एकदम चांगल्या प्रतीचा, चांगल्या क्वालिटीचा कापूस आहे. बघा बघा वेचून एकदा.
एकदम मोकळा आहे.
पाठीमागं बिलकुल राहत नाही.
काहीच नाही, सप्पा चेक किती पूर्ण. एकदम मोकळा आहे.
पूर्ण एकदम फुटलाय.
हम्म. खूप सोपा आहे.
किती फवारणी झाल्या गोपाल दादा इथं?
याला चार फवारण्या झालेल्या आहे.
फक्त चार फवारणीमध्ये विजेता आला.
आलेला आहे.
है ना?
हो.
हे बघा, काय अंतरावर लागवड झाली गोपाल दादा?
हे आपली 3 बाय 1 आहे.
मग बघा, तुम्ही बरोबर चमत्कारचे तीन फवारणी पण घेतल्या आणि शेंडा पण खुडल्यामुळं तुम्हाला फायदा झाला त्याचा.
हो. हम्म.
है ना? भरपूर बोंड तयार झालेत, कापूस पण वेळेत फुटलाय, नुकसान पण नाही आहे, पुन्हा पातेगळ कमी झालेली आहे.
हो, पातळी कमी झालेली आहे.
हं?
हम्म.
काय वाटतं, किती लागेल उत्पन्न एकरी?
तरी 17-18 पण चाले पाहिजे आता.
17-18 क्विंटल एकरी विजेता आरामात लागेल.
हां. हां.